अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस सादर केल्यावर गुंतवणूकदारांना चर्चा करण्यासाठी फारसं काही हाती लागलं नाही. त्यामुळे गुरुवारी म्हणजे अर्थसंकल्पाच्या दिवशी काही कारण नसताना निफ्टी आणि सेन्सेक्स निगडीत shares मध्ये चढ उतार किंवा उतार चढाव दिसला. या अर्थसंकल्पात कोणतेही धक्कादायक किंवा सुखद आश्चर्य नव्हते. याउलट सरकारने फिस्कल कन्सॉलिडेशन म्हणजे आर्थिक एकत्रीकरणाला प्राधान्य दिले. ही अर्थव्यवस्थेसाठी आणि पर्यायाने बाजारपेठेसाठी चांगली बातमी आहे. याचा परिणाम म्हणून येणाऱ्या काळात काही सेक्टरच्या shares मध्ये चांगलीच वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारच्या कुठल्या पॉलिसीजमुळे कुठल्या सेक्टरला आणि पर्यायाने कुठल्या कंपन्यांना या पॉलिसीचा बूस्टर डोस मिळणार आहे हे पाहूया. नमस्कार मित्र हो, Gyan ranjan मराठी चॅनलच्या मनोमनी कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस नुकताच जाहीर झाला. या अंतरिम अर्थसंकल्पात कोणतेही धक्कादायक किंवा सुखद आश्चर्य नव्हते. निवडणुकीच्या वर्षात कुठल्याही सवलती जाहीर केल्या नाहीत आणि कर व्यवस्था आहे तशीच ठेवली. वित्तीय तूट फाय पॉईंट वन पर्सेंटवर निश्चित केली आहे आणि ही अपेक्षेपेक्षा कमी आहे. त्यामुळे पुढील आर्थिक वर्ष पंचवीस हे सर्वात आशादायी आणि अपेक्षेपेक्षा चांगलं आहे. अर्थव्यवस्थेसाठी आणि परिणामी बाजारपेठसाठी खूप चांगली बातमी आहे. या अर्थसंकल्पाचा प्रभाव गुंतवणूकदारावर वेगवेगळ्या पाच तऱ्हेने होणार आहे. पहिला, capex बूस्ट. अर्थमंत्र्यांनी भांडवली खर्च म्हणजे capital expenditure eleven point one पर्सेंटने वाढवून अकरा पॉईंट अकरा लाख कोटी रुपये केला आहे, जो gdp च्या थ्री पॉईंट फोर पर्सेंट असेल. यामुळे आर्थिक कार्यक्षेत्र वाढण्यास मदत होईल. दुसरं, ई वाहन ecosystem. अर्थसंकल्पाने उत्पादन आणि चार्जिंग पायाभूत सुविधांना समर्थन देऊन ई वाहन ecosystem चा विस्तार केला आहे. पेमेंट सुरक्षा यंत्रणेद्वारे सार्वजनिक वाहतूक नेटवर्कसाठी e bus चा अधिकाधिक वापर करण्यास प्रोत्साहन दिले जाईल. यामुळे ई व्ही चार्जिंग नेटवर्कचे उत्पादन, इन्स्टॉलेशन आणि देखभाल करण्यासाठी लहान विक्रेत्यांसाठी संधी वाढते. Olectra Greentech, J B M auto आणि कॉटन ग्रीव्स या स्टॉक्सवर नजर ठेवायला हवी. olectra ग्रीनटेक हा स्टॉक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला फिफ्टी टू वीक हाय अठराशे एकोणपन्नासपर्यंत पोहोचला. गंमत म्हणजे मागच्या म्हणजे तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला हा स्टॉक रुपये तीनशे चौऱ्याहत्तर पॉईंट टेन एवढा खाली आला होता. याची बेसिक इंडस्ट्री आहे passenger cars and utility vehicles.
जे बी एम ॲटो या स्टॉकने दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला fifty two week high cross केला. शेअरची किंमत होती टू थाउजंड फोर्टी एट. हाच stock nine February two thousand twenty थ्रीला सर्वात लो म्हणजे four eighty two point ninety फायला trade करत होता. जी बेसिक इंडस्ट्री आहे auto compre components and equipments. Cotton Greaves Limited ह्या स्टॉकची fifty two week high price आहे one seventy point seven zero आणि बेसिक इंडस्ट्री आहे compressors, pumps and diesel engines. तिसरं focus on rail. Vande Bharat ट्रेनच्या यशानंतर अर्थमंत्र्यांनी घोषणा केली की सुमारे चाळीस हजार आणखी रेल्वे बोगी vande bharat कोचमध्ये बदलल्या जातील. यामुळे Jupiter Wagons, Titagarh Rail Systems, Siemens, R V N L यासारख्या shares ना vande bharat ट्रेनच्या निर्मितीचा फायदा होऊ शकतो. यामुळे प्रवासाचा वेळ तर कमी होईलच, शिवाय देशभरातील पर्यटन वाढवण्याबरोबरच रोजगाराच्या संधी निर्माण होतील. ज्युपिटर वॅगन्स लिमिटेड या स्टॉकची आजची किंमत आहे four zero four point fifty. Fifty two week high आहे फोर थर्टी फोर. हाच स्टॉक अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीसला रुपये एटी फाय पॉईंट ट्वेंटी होता. बेसिक इंडस्ट्री आहे commercial vehicles. Titagarh Rail Systems Limited हा stock fifty two week high वीस जानेवारी दोन हजार चोवीसला होता. शेअर प्राईस होती एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट नाईंटी. तर मागच्या वर्षी म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला या शेअरची वर्षभरातील कमी किंमत होती एकशे त्र्याण्णव रुपये तीस पैसे. बेसिक इंडस्ट्री आहे रेल्वे वॅगन्स. सिमेन्स लिमिटेड या शेअरची फिफ्टी टू वीक हाय ला किंमत होती four three three five. Basic industry आहे heavy electrical equipment. R V N L म्हणजेच rail विकास निगम लिमिटेड हा शेअर तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला फिफ्टी टू वीक हायपर्यंत पोहोचला. किंमत होती three forty four sorry three forty four नाही, हा हा आहे three forty five point fifty. तर फिफ्टी टू वीक लो हा होता fifty six point zero five. दिनांक आहे एक मार्च दोन हजार तेवीस. म्हणजे केवळ अकरा महिन्यामध्ये हा सहा पटीने वाढला. याची बेसिक इंडस्ट्री आहे सिव्हिल कन्स्ट्रक्शन. अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस घोषित केल्यानंतर पायाभूत सुविधा प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या चिंतेमुळे आणि तात्काळ परिणामामुळे रेल्वेशी संबंधित असलेल्या शेअरच्या किमती खाली आल्या. परंतु येत्या वर्षात या स्टॉक्सवर नजर ठेवायला हवी. अर्थसंकल्पानंतर शेअर मार्केटवरती काय परिणाम होणार आहे हे आपण आता पाहत आहोत. याआधी आपण तीन सेक्टरवरती कसा परिणाम होतो हे पाहिलं. आता चौथा आहे लखपती दिदी योजना. अर्थसंकल्पात लखपती दिदी योजनेचे उद्दिष्ट दोन कोटीवरून तीन कोटी करण्याचा प्रस्ताव आहे. एक कोटी लाभार्थ्यांना प्रति कुटुंब एक लाख रुपये आर्थिक मदत देऊन हा उपक्रम ग्रामीण महिलांची आर्थिक स्थिती उंचवण्यास तयार आहे.
यामुळे केवळ ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळणार नाही, तर micro finance, विशेषतः महिला आणि बचत गटांकडून कर्जाची मागणी वाढू शकते. यामुळे credit access Grameen, fusion micro finance, Muthoot micro finance या शेअरवर सकारात्मक मध्यम मुदतीत परिणाम दिसू शकेल. क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड अर्थसंकल्पानंतर शेअरची प्राईस होती one six zero one point forty five, तर मागच्या वर्षी म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये फिफ्टी टू वीक लो होता eight sixty two point seven zero. Fusion micro finance limited या शेअरची आजची प्राईस आहे five nine zero point ten. Fifty two week high एक ऑगस्ट दोन हजार तेवीसला होता, प्राईस होती six ninety one. Muthoot micro finance limited या शेअरची किंमत आहे two four zero point forty. पाचवी योजना आहे सौर योजना. सूर्योदय योजनेअंतर्गत रूफटॉप सोलरायझेशनद्वारे एक कोटी कुटुंबांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज मिळण्यास सक्षम केले जाईल. तसेच या योजनेमुळे कुटुंबांना मासिक पंधरा हजार ते आठ हजार रुपयापर्यंतची बचत करण्यास मदत होईल. solar पॉवर कंपन्या म्हणजे उदाहरणार्थ सुराना solar, सोलेक्स एनर्जी इत्यादी कंपन्यांना रूफटॉप सोलरायझेशनच्या योजनेचा लाभ मिळू शकेल. सुराना solar लिमिटेड हा एक वर्षात तिप्पट वाढला. शेअर प्राईज आहे thirty nine rupees. Basic industry आहे हेवी इलेक्ट्रिकल इक्विपमेंट. दुसरा आहे सोलेक्स एनर्जी, शेअर प्राईस आहे six zero eight. Basic industry आहे हेवी इलेक्ट्रिकल इक्विपमेंट. हाही शेअर वर्षभरात तिपटीने वाढला. येत्या वर्षात ह्या शेअरवर नजर ठेवा. योग्य संधीची वाट पहा. मुख्य म्हणजे शेअर्सची फेअर व्हॅल्यू ओळखा. केवळ अर्थसंकल्पाचा फायदा मिळाला म्हणून शेअर वाढला की खरंच त्या शेअरमध्ये दम आहे म्हणून वाढला हे तुम्हाला समजेल. फेअर व्हॅल्यू कशी ओळखायची याचा व्हिडिओ आधीच अपलोड केला आहे, तो पुन्हा पहा. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.